नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज थोडंसं की नाही याविषयी आपण बोलणार आहोत की देव आहे का नाही याबद्दल माझा स्वतःचा विचार काय आहे हे आपण प्रत्येकाने आपल्या स्वतःलाही विचारून बघूया. शिक्षणामुळे त्यात काही फरक पडतो का? आजच्या सुशिक्षितांमध्ये देवाबद्दल काय म्हटलं जातं किंवा काय विचार केला जातो याबद्दलचा एक अभ्यासपूर्ण लेखसुद्धा आला होता, त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विवा शिरवाडकरांची एक अर्थपूर्ण कविता आहे, देव मानावा की मानू नये या भानगडीत मी पडत नाही, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. ज्यांना देव हवा आहे त्यांच्यासाठी तो श्वास आहे, ज्यांना देव नको आहे त्यांच्यासाठी तो भास आहे. आस्तिक नास्तिक वादात मी कधी पडत नाही, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. हार घेऊन रांगेत कधी मी उभा राहत नाही, पाव किलो पेढ्यांची लाच मी देवाला कधी देत नाही. जो देतो भरभरून जगाला त्याला मी कधी काही देत नाही, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. जे होणारच आहे ते कधी टळत नाही, खाटल्यावर बसूनच कोणा कोणाचाच हरी पावत नाही, म्हणूनच मी कधी देवास वेठीस धरीत नाही, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. देव देवळात कधी नसतो, तो शेतात राबत असतो, तो सीमेवर लढत असतो, तो कधी आनंदवनात असतो, कधी हेमलकसात असतो. देव शाळेत शिकवत असतो, तो अंगणवाडीत बागडत असतो, इस्पितळात शुश्रूषा करीत असतो. म्हणून यांच्यातला देव मी कधीही नाकारत नाही, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही, आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. विवा शिरवाडकरांची ही कविता अतिशय अर्थपूर्ण आहे आणि ती आपल्याला खरंच बरंच काही सांगून पण जाते. आपणही आपल्या मनाशी याबद्दल विचार करूया. सुशिक्षितांमध्ये ईश्वर रेंगाळतोय का? सुशिक्षितांमध्ये ईश्वराबद्दल काय मत आहे याबद्दल एक लेख महाराष्ट्र टाइम्समध्ये वाचण्यात आला. डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी लिहिलेला हा लेख आहे आणि त्यामध्ये त्यांनी पूर्वीचा किर्लोस्कर मासिकाने जेव्हा एक परिसंवाद आयोजित केला होता त्याचाही उल्लेख त्यांनी केला आहे. तर ह्या लेखात ते काय म्हणतात ते आपण बघूया. ईश्वरविषयक श्रद्धेविषयी आजचा सुशिक्षित गोंधळलेल्या अवस्थेत किंवा मनस्थितीत आपल्याला दिसून येतो. विज्ञान आणि बुद्धिप्रमाणवाद याच्या प्रभावामुळे आजचा हा जो काही सुशिक्षित आहे तो प्रगल्भ होणं अपेक्षित जे होतं ते आपल्याला प्रत्यक्षात मात्र दिसून येतं का?
एकोणीसशे छप्पनच्या दिवाळी अंकात याबद्दल किर्लोस्करने परिसंवाद योजला होता. यात तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्याशिवाय डॉक्टर र पु परांजपे, मुंबईचे तत्कालीन बिशप लॅश आणि ब बो नित्सुरे यांनी आपले विचार मांडले होते. त्यापैकी तर्कतीर्थ यांनी जे विचार मांडले होते ते आज सात शतकं उलटून गेले तरीही प्रस्तुत ठरतात. हे आपल्या vaicharik विकासाचे अपयश असं वाटतं आणि त्यामुळे अंतर्मुख आपल्याला ते करतं. तर्कतीर्थ यात म्हणतात की महाराष्ट्रीयन सुशिक्षित साधारणपणे धार्मिक आचारविचार कमी पाळतो. त्या बाबतीत ईश्वराची माया अद्याप कमी झालेली नाही. त्याचे मन देववादी आणि दैववादी आहे. त्याच्यात देवाविषयीची भावना उत्कट रूपाने प्रकट होतात. देवादिकाचे चरित्रे तो वाचण्यात त्याला ओढा आहे. त्याच्यात कर्मकांडांबद्दल जो अनास्था आहे ती काही अंशी बुद्धिवादी आहे. कर्मकांडाने पुण्य मिळते याबद्दलचा त्याचा विश्वास ढळला असला तरी नष्ट झालेला मात्र नाही आहे. नास्तिकता आणि बुद्धिवादीपणा हे शिक्षणाचं खरं तर फळ आहे, म्हणून सुशिक्षितांमध्ये याबद्दल अभिमानाने बोलावेसे वाटते. पण मी नास्तिक आहे असे रोखठोक प्रतिपादन करणारे मात्र अपवादात्मक आहेत. बुद्धिवादाने ईश्वर सिद्ध होत नाही, यामुळे अन्येयवाद आणि अनिश्चरवाद म्हणजे जडवाद असे विचारप्रवाह तयार होतात. अनिश्चरवाद व पाखंडी सुशिक्षितात अल्प असतात, याचं कारण बालपणापासून त्यांच्यावर होणारे संस्कार होत. त्यामुळे सुशिक्षित भावनात्मक श्रद्धा खोल रुजलेल्या त्यांच्यामध्ये आपल्याला आढळून येतात. बुद्धीने सिद्ध होते तेच खरं अशी विवेकवादी वृत्ती अजून आपल्या देशात परंपरा म्हणून विकसित झालेली नाही. त्यामुळे बुद्धीने सिद्ध होईल तेच खरे मानण्याचे संस्कार पालक आपल्या पाल्यावर करत नाहीत. पाश्चात्य देशातील बुद्धिवादाची नवी परंपरा आपल्या सुशिक्षितात दृढमूल झालेली नाही. ईश्वर आहे का नाही असा प्रश्न पाल्यात ते निर्माणच करत नाहीत. आपल्या शिक्षण पद्धतीचे स्वरूप हे माहिती देणारं आहे. संशोधन करणं, साधक बाधक विचार करणं अशी शक्ती किंवा वृत्ती निर्माण करणारी शिक्षण पद्धती आपल्याकडे अजून तरी नाही आहे. तसे तंत्रही त्यात नाही. त्यामुळे ईश्वरच काय परंतु जीवनाशी निगडीत असलेल्या ऐहिक व्यवहाराला सुद्धा बळकटी देणारे विषय बुद्धीच्या निकषावर तालून तावून सुलखवून तपासण्याची शक्ती सुशिक्षितात उत्पन्नच होत नाही. बौद्धिक सकसपणा निर्माण करणं आपल्या शिक्षण पद्धतीचं ध्येयच नाही आहे. नास्तिकवाद हा शिक्षणाचा विषय होऊ शकतो, पण तेवढ्याने विद्यार्थ्यात बुद्धिवादाची शक्ती येईलच असं नाही.
बुद्धिवाद ही ज्ञानाच्या सर्व क्षेत्रांना आणि विषयांना व्यापणारी तार्किक विचार पद्धती आहे. म्हणूनच खरं तर बु मूलभूत शिक्षण पद्धती आहे. अशा मूलभूत शिक्षण पद्धतीचा प्रवेश भारतीय शिक्षणात व्हायलाच हवा. चांगले आणि वाईट असे प्रसंग माझ्या जीवनात अनुभवायला येतच असतात. याचा संबंध देवाशी जोडण्याच्या भावना माझ्या मनात स्वाभाविक रीतीने उत्पन्न होतात. देव आणि दैव याच्या योगायोगासंबंधीचा जो अन्वय असा संबंध न लावता कार्यकारण भावाने असे प्रसंग घडतात हे बुद्धिवादाने शोधून निश्चित केलेलं आहे. आज आपणच या गोष्टी कार्यकारण भावाने अज्ञात आहेत, या काल कालांतराने ज्ञात होतील. म्हणजे सर्वच काही गोष्टी आज आपल्याला माहिती नाही आहेत, पूर्वी पण काही गोष्टी माहिती नव्हत्या, त्या आपल्याला आता कळल्या, त्याप्रमाणे हे सुद्धा आपल्याला कालांतराने ज्ञात होतीलही. गुण व अवैगुण्याच्या गोष्टी पाप पुण्य या ईश्वर रूपाशी जोडाव्यात असे मला वाटत नाही. वंशशास्त्र, गर्भधारणशास्त्र, गर्भसंस्कार नव्हे इत्यादीद्वारे शारीरिक व मानसिक वैशिष्ट्ये व वैगुण्य यांची उत्पत्ती म्हणजेच रिझनिंग उमगते. यासाठी पूर्वकर्म किंवा अपि आधिजैविक म्हणजे अगोदरचं माझं हे कर्म होतं असं संबंध गृहीत धरण्याची गरज नाही. नैतिक विवेकबुद्धी व इंद्रिय संयमन या धर्मापेक्षा निराळ्या गोष्टी आहेत. त्याचा श्रद्धेशी संबंध धर्माने जुळवला आहे. नीतीचा महिमा किंवा संयमित जीवन महत्त्व स्वतंत्र रीतीने मनुष्याला पटू शकते, पण आजवर त्यासाठी धर्माचा वापर केला आहे. ईश्वर आहे की नाही याचा स्वतः शोध घेऊन स्वतःच्या श्रद्धेची शुद्धी व रचना सुशिक्षितांनी करावी असे तर्क तीर्थांनी या विचारांनी जे सुचवले आहे ते सुशिक्षितांसाठी सद्विवेकावर जगण्याचेच सूचन करत आहेत. हे तेव्हा त्यांनी ह्या इतक्या शतकांपूर्वी सांगितलेले विचार दुर्दैवाने आजही लागू होतात. खरं तर शिक्षणाने आपण हे बुद्धिवाद हा शिकायला हवा होता आणि तो जास्त प्रमाणात पसरायला हवा होता, पण आपली शिक्षण पद्धती तसं नाही आहे, तसं करत नाही आहे असं ह्या लेखकांचं म्हणणं आहे. तेव्हा असा हा डॉक्टर सुशील कुमार लवटे यांनी लिहिलेला हा लेख, ज्याच्यात खरंच आपण आज शिक्षण घेतोय, सुशिक्षित होतोय, पण तरीही आपण ईश्वराच्या बाबतीत ईश्वर आपल्यामध्ये रेंगाळतोय का याबद्दल विचार करायला हवा. बुद्धिवादावर आपण जास्त भर द्यायचा का श्रद्धावादावर की काय, म्हणजे ॲक्च्युली ह्या सर्व गोष्टी प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या मनाशी तपासून बघितल्या पाहिजेत. आणि मुख्य म्हणजे पालकांची जबाबदारी वाढते की बालकांना वाढवताना त्यांना प्रत्येक गोष्टीशी कार्यकारण भावाशी संबंध लावून हे असं का होतंय हे शिकण्याची किंवा तसा विचार करण्याची प्रवृत्ती त्यांच्यात आपण डेव्हलप केली पाहिजे. आणि ती वृद्धिंगत जर केली आपण तर मला वाटतं बुद्धिवादांनी किंवा जास्त रॅशनल थिंकिंग, वास्तववादी विचारसरणी जास्त पसरेल. मुख्य म्हणजे वास्तववादी विचारसरणी, रॅशनल थिंकिंगची गरज आहे आणि ती तशी बालकांमध्ये रुजवण्याची पण गरज आहे. हेच हा लेखही सांगतो आहे. मला असं वाटलं की कदाचित ह्या विषयावर आपणही आपण स्वतःबद्दल विचार करू, आपल्या कुटुंबाबद्दल पण विचार करू शकतो, आपण आपल्या बालकांना आपण कुठल्या प्रकारे वाढवतो यामध्ये सुद्धा रॅशनल थिंकिंगचा विचार होतोय का ह्या आपण थोडासा काय म्हणता येईल अवलोकन, ॲनालिसिस करता येईल. म्हणून हा आज लेख वाचून दाखवण्याचा विचार केला. आशा करते की तुम्हालाही आवडला असेल. तुम्हाला यातून काही घेण्यासारखं वाटलं का, की तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे सुद्धा जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूया. आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर कृपया सबस्क्राईब करावी विनंती. आज इथे थांबूया आणि भेटूया पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.